नमस्कार मंडळी, Priya's Magical Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय भरलेली शिमला मिरची. त्यासाठी इथे शिमला मिरची घेतली आहे, ती आपल्याला कापून घ्यायची आहे देठाच्या बाजूने आणि ज्या आतील बिया असतील त्या काढून घ्यायच्या आपल्याला. काही बिया राहिल्या असतील तर असे झटकून घ्यायचे आहे, ते सहज निघून येतात. अशा पद्धतीने व्यवस्थित कापून झाली आपली आता शिमला मिरची. आता आपण स्टफिंग तयार करूया तिच्यासाठी. त्यासाठी मी बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, शेंगदाण्याचं कूट, दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे आपल्याला. खूप कोरडं वाटत असेल तर थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आहे, जेणेकरून थोडंसं ओलसर होईल आणि स्टफिंग व्यवस्थित तयार होईल. स्टफिंग व्यवस्थित तयार झाले. आता आपण ते शिमला मिरचीमध्ये भरून घेऊया. परतून देठसुद्धा आपण लावू शकतो. अशाच प्रकारे सर्व शिमला मिरची आपण स्टफ करून घेऊया. आता आपल्याला फोडणी करून घ्यायची. त्यासाठी तेल गरम होण्यासाठी ठेवलंय, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण व्यवस्थित गुलाबी होईसरपर्यंत परतायचा आहे. त्याच्यामध्ये कढीपत्त्याचे पानं टाकायची आहे, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. मिक्स करून घ्यायचे आहे. जे उरलेलं स्टफिंग होतं ते टाकून घ्यायचं. व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला. त्याच्यामध्येच भरलेली शिमला मिरची ठेवायची आपल्याला. आता आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचे आणि झाकण ठेवून पंधरा मिनिटं शिजू द्यायचे. पंधरा मिनिटं झालेत, आपली भाजी छान अशी शिजली आहे, बघू शकता. नक्कीच बनवून बघा भरलेली शिमला मिरची. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये.